हा व्हिडिओ तुझ्याकडे आलाय हा केवळ योगायोग नसून हा देवाचा संदेश आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघ. व्हिडिओच्या शेवटी मी असं काहीतरी सांगितलं आहे, त्यामुळे तुझं पूर्ण आयुष्यच बदलून जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नको. तुम्हाला अपेक्षित असलेलं सुंदर, भाग्यशाली, सुखद आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी तुम्हाला जे काही लागतं ते सर्व तुमच्या आतच दडलं आहे. या खजिन्यांचा वापर करून तुम्ही एक यशस्वी जीवन जगू शकता. त्यासाठी तुम्हाला हवी असलेली शक्ती ही अगदी तुमच्या हाताशी आहे. मात्र ती मिळवण्यासाठी तुम्हाला तुमच्या अंतर्मनाची कवाड उघडायला हवी. असीम संपत्तीचं भांडार निरखून पाहायला हवं. तेव्हाच तुम्हाला त्या शक्तीचा, त्या असीम संपत्तीचा साक्षात्कार घडेल. अनेकांना याची कल्पनाच नसते की आपल्या आत दडलंय या खजिन्याच्या माध्यमातून आपल्याला हवं ते सर्व काही आपण मिळवू शकतो. आपल्या अंगी असलेल्या सामर्थ्यांची अनेकांना जाणीवच नसते. त्यांना हे माहीतच नसतं की आपल्या अंतर्यामी असीम बुद्धिमत्ता दडलेली आहे, ज्यायोगे ते यशस्वी बनू शकतात. उदाहरण द्यायचं झालं तर बघा, कागदाचा साधा तुकडाही न उचलू शकणारा लोखंडाचा तुकडा त्याच्या जागी अंगी चुंबकीय गुण निर्माण करताच त्याच्या वजनाच्या 12 पट वजन उचलू शकतो. अगदी त्याचप्रमाणे जगात दोन प्रकारचे लोक असतात. काही लोक असतात की त्यांना त्यांच्या अंगी असलेली गुणांची पूर्णपणे जाणीव असते. त्यांच्यात आत्मविश्वास, श्रद्धा ठासून भरलेली असते. आपण यशस्वी होण्यासाठी जन्मलो आहोत असं त्यांचं ठाम मत असते. परंतु दुर्दैवाने इतर बहुतांश लोकांना त्यांच्यातल्या सुप्त गुणांची जाणीवच नसते. त्यामुळे ते सतत स्वतःवर, स्वतःच्या कुवतीवर, क्षमतांवर शंका घेतात. जेव्हा त्यांना यशस्वी होण्याची संधी मिळते तेव्हा त्यांना वाटतं की मी अयशस्वी झालो तर, माझं आर्थिक नुकसान झालं तर, मग लोक काय म्हणतील? अशा अनेक विचारांना ग्रस्त झालेले लोक आयुष्यात येणाऱ्या त्या संधीचा कधी लाभच घेऊ शकत नाही. मग यशाच्या शिखरावर न जाता ते आहेत तिथेच अडकून बसतात. तुम्हीसुद्धा यशस्वी होऊ शकाल. पुढील शाश्वत रहस्याचा शोध घ्याल आणि त्याचा व्यवहारिक उपयोग करा, तेव्हा नक्कीच यशस्वी व्हाल. काय हे शाश्वत रहस्य? चला जाणून घेऊया. हे शाश्वत रहस्य म्हणजे आहे तरी काय? तुम्हाला ठाऊक आहे का? अणुऊर्जा किंवा अंतरिक्षातील इतर ग्रहांवरचा प्रवास का अजून काही आहे हे शाश्वत रहस्य? नाही असं किंवा यापैकी काहीच नाही. मग हे रहस्य म्हणजे नेमकं आहे तरी काय? हे आपल्याला कुठं गवसले?
बरं, ते गवसलं तर कसं समजून घ्यायचं त्याला आणि त्याचा कसा उपयोग करून घेता येईल यशस्वी होण्यासाठी? या सर्व प्रश्नाचं उत्तर अगदीच सोपं आहे. हे रहस्य बाहेर इतरत्र कुठेही नसून ते तुमच्याच आत दडलं आहे. हे रहस्य म्हणजे तुमचं अंतर्मन. अशक्य अशा वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवण्याची विलक्षण शक्ती, ऊर्जा, सामर्थ्य अंतर्मनातच आहे. तुमच्या अंतर्मनाची विलक्षण शक्ती. एकदा तुम्ही तुमच्या अंतर्मनाला दडलेल्या शक्तीच्या संपर्कात आला, तिचा उपयोग करायला शिकला की तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी यशस्वी व्हाल. स्वास्थ्य, सुख, संपत्ती, आनंद तुम्हाला सदैव प्राप्त होईल. ही शक्ती प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कुठेही बाहेर जाण्याची आवश्यकता नाही, कारण ती शक्ती तुमच्या आतच आधीपासून उपस्थित आहे. तुम्हाला फक्त तुमचं ध्येय गाठण्यासाठी आणि आयुष्यातल्या प्रत्येक पावलावर यशस्वी होण्यासाठी तिचा वापर कसा करायचा हे शिकून आणि समजून घ्यायचं. मित्रांनो, आतापर्यंत जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला पुढे मी असे काहीतरी सांगणार आहे, त्यामुळे तुमचं आयुष्यच पूर्ण बदलून जाणार आहे. आणि त्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत सहज पोहोचू शकाल. तुम्ही निश्चित केलेलं ध्येय, तुमची स्वप्न प्रत्यक्षात साकार करण्यासाठी लागणारी ऊर्जा तुम्हाला त्यातून मिळेल. मग आता कशाची उद्याची बात, आत्ताच निर्णय घ्या. आपलं जीवन समृद्ध आणि परिपूर्ण बनवण्यासाठी सिद्ध व्हा. प्रत्येकाच्या अंतर्मनात खोलवर प्रचंड प्रमाणात ज्ञान, असीम बुद्धिमत्ता, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी आवश्यक ती ऊर्जा आधीपासूनच उपलब्ध आहे. ध्येयप्राप्तीसाठी त्याचा वापर व्हावा म्हणून ते ज्ञान तुमच्या मदतीसाठी सदैव उपलब्ध आहे. तुम्ही आताच मनात खोलवर रुजलेलं ज्ञान समजून उमजून घ्या. ध्येयप्राप्तीसाठी तुम्हाला याची लगेच मदत होईल. तुम्ही ग्रहणक्षमता खरोखरच सूक्ष्म आणि उच्च प्रतीची असेल तर तुमच्या अंतर्मनातील प्रचंड ज्ञान, बुद्धिमत्ता तुम्हाला तुमचं ध्येय प्राप्त करण्यासाठी जो मार्ग अवलंबायचा आहे त्यासाठी योग्य मार्गदर्शन करेल. मग ते ज्ञान तुम्हाला कोणत्याही क्षणी कुठेही अवगत होईल. या ज्ञानाचा आधारे तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत जाण्यासाठी अनेक नवकल्पना, नवीन कृती व पर्याय सुचतील. अंतर्मनाचं ज्ञान तुम्हाला आश्चर्यकारक पद्धतीनं मदत करेल. या ज्ञानाचा आयुष्यात साक्षात्कार होऊ द्या, मग अनुभूती घ्या. तुमचं आयुष्य खरोखरच अशा प्रकारे वळण घेतं आणि तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवतं याचा अनुभव घ्या. व्यवसायात योग्य भागीदाराला आपल्याकडं कसं आकर्षित करायचं याचं ज्ञान तुम्हाला तुमच्या अंतर्मनाकडून मिळेल. इतकंच नाही तर जीवनात योग्य असा जोडीदार मिळवण्यासाठीही तुम्हाला त्याची मदत होईल. यशस्वी, आनंदी आणि स्वतंत्र जीवन जगण्यासाठी लागणारा पैसा मिळवण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. तुमच्या मनात निर्माण होणाऱ्या विविध प्रकारच्या भावना, प्रेम, राग, लोभ, मत्सर तसेच असंख्य प्रकारचे विचार यांचा उगम कसा होतो हे जाणून घ्यायचा पूर्ण हक्क तुम्हाला आहे. अंतर्मन जरी आपल्याला दिसत नसलं तरी त्याची ताकद अफाट आहे. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक समस्येवरचा उपाय पडलेला असंख्य प्रश्नाची उत्तरं तुम्हाला तुमच्या अंतर्मनातच गवसतील. तुम्ही अंतर्मनाची शक्ती जागृत कराल तेव्हा आपोआपच समृद्ध, सुरक्षित आणि आनंदी जीवन जगण्यासाठी लागणारी ऊर्जा आणि हुशारी तुमच्या अंगी निर्माण होईल. या अंतर्मनाची शक्ती अचाट अफाट आहे. मी कित्येक अधू लोकांना या शक्तीच्या सहाय्याने पुन्हा एकदा नव्याने आत्मविश्वासपूर्ण व आनंदी जीवन जगताना पाहिले. निराशेच्या सर्व संबंध तोडून परत एकदा सुखी, समृद्ध आणि आनंददायी आयुष्य जगताना त्यांना बळ आलेलं मी पाहिलं. तुमच्या अंतर्मनात प्रचंड शक्तिशाली अशी हिलिंग पॉवर म्हणजेच उपचारक तत्व आहे, जे आपल्याला निराशेतून बाहेर यायला मदत करू शकतं, जे तुम्हाला सर्व प्रकारच्या भौतिक, शारीरिक बंधनातूनही मुक्त करू शकतं. कोणत्याही क्षेत्रात पुढे जायची, प्रगती करायची इच्छा असेल तर तुम्हाला त्यासाठी स्वतःहून कृती करणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला सगळ्याच प्रकारची मदत करेल असा आधार मिळण्याची आवश्यकता आहे. तुम्ही तुमच्या अंतर्मनाच्या शक्तीचा उत्तम प्रकारे अभ्यास केलात, त्याची तत्व सिद्धांत समजून घेतलेत तर त्या शक्तीचा तुम्हाला या कामी करून घेता येईल. परिणामी तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्की पोहोचू शकाल. आपण सिद्धांत कशाला म्हणतो? जर तुम्ही हायड्रोजनचे 2 अणू आणि ऑक्सिजनचा एक अणू एकत्र केला तर तुम्हाला त्यातून पाण्याचा एक रेणू मिळतो. ही तर आपण शाळेत शिकलेली गोष्ट. आता हा प्रयोग तुम्ही कितीही आणि कशाही प्रकारे करा, त्यातून पाणीच तयार होतं. जर तुम्ही ऑक्सिजनचा आणि कार्बनचा प्रत्येकी एक अणू एकत्र केला तर त्यापासून कार्बन डायऑक्साईड हा विषारी गॅस तयार होईल. पण तुम्ही त्यात ऑक्सिजनचा आणखी एक अणू मिसळलात तर त्यापासून वनस्पती आणि प्राणी यांच्या जीवनाला पोषक असा कार्बन डायऑक्साईड तयार होईल. लक्षात घ्या, ही तत्व सिद्धांत विश्वात सर्वत्र सारखेच असतात. या विश्वाच्या पाठीवर कुठंच बदल नसतात. यांनाच तर आपण सिद्धांत म्हणतो. आपल्या अंतर्मनाचं कार्यही या तत्वांपेक्षा काही वेगळं नाही. तुम्हाला रासायनिक किंवा भौतिकशास्त्रामध्ये बळाचा वापर करायचा असेल तर त्या विषयाचं संपूर्ण ज्ञान तुम्हाला असणं आवश्यक आहे. अगदी त्याचप्रमाणे अंतर्मनाच्या शक्तीचा वापर करण्यासाठी आधी अंतर्मनाचं आणि त्याच्या शक्तीचं ज्ञान प्राप्त करणं आवश्यक आहे. पाणी हा असा एक द्रव पदार्थ आहे जे आपल्याला मार्ग स्वतःहून शोधतं. हे तर सर्वमान्य तत्व आहे.
हे तत्व पाण्यालाच नाही, अन्नद्रव्य पदार्थांनाही लागू पडतं. प्राचीन इजिप्तमधल्या जाणकारांना ही तत्व माहीत होती. विशाल पिरामिड उभारताना पिरामिडच्या पायाचा समतोल साधण्यासाठी जाणकारांचा याच तत्वांचा, नियमांचा वापर केला. आधुनिक काळातले अभियंते देखील जलविद्युत निर्मितीसाठी याच तत्वांचा, नियमांचा वापर करतात. उष्णतेने पदार्थ प्रसरण पावतात. हा देखील असाच जगमान्य त्रिकोणाबाधित सत्यनियम होय. सोनं तापवलं तर ते प्रसरण पावतं, मग ते भारतात असो की इंग्लंडमधलं व जपानमधलं. उष्णतेने पदार्थ प्रसरण पावतात. हा जगमान्य सर्वसामान्य सत्यप्रमाणच तुम्ही तुमच्या अंतर्मनात जो काही विचार करता तो विचार परिस्थिती, अनुभव आणि घटना याच्या रूपात व्यक्त होत असतो. हे देखील सत्य आहे. तुमची प्रार्थना फलद्रूप होते, कारण तुमचं अंतर्मन हा देखील एक सिद्धांत मला वाटतं. सिद्धांत म्हणजे आपल्याला अपेक्षित ध्येय गाठण्यासाठी आखून दिलेला खात्रीशीर मार्ग. विजेचा एक महत्त्वाचा सिद्धांत सर्वांना माहीत आहे की वीज ही उच्च विभवापासून निम्न विभवाकडे वाहते. विजेचा दिवा लावताना किंवा विजेचे एखादं उपकरण चालवताना तुम्ही हा सिद्धांत मुळीच बदलत नाही. अशाच प्रकारे अंतर्मनाच्या शक्तीच्या सहाय्यानं तुम्ही मानवजातीला वरदान ठरतील असे अनेक शोध लावू शकता. तुमचं अंतर्मन हा एक सिद्धांत आहे. ते विश्वास या तत्वानुसार कार्य करतं. बायबलमध्ये सहज, स्पष्ट आणि सुंदरपणे विश्वासाची व्याख्या सांगितली आहे. जो या पर्वताला सांगेल इथून दूर हो आणि समुद्रात जा, ज्याच्या मनात यत्किंचितही शंका नसेल, पूर्ण विश्वास असेल की तो जे म्हणतो ते होणारच, तर तो जे म्हणेल ते नक्कीच होईल. तुमच्या अंतर्मनाचा मूळ सिद्धांत आहे विश्वास. आपल्या मनाची कार्यपद्धती जाणून घेण्यासाठी तुम्हाला त्यावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. तुमचा विश्वास म्हणजेच तुमच्या अंतर्मनासाठी तीव्रतेने येणारे विचार व व्यतिरिक्त अन्य काहीच नाही. तुम्हाला येणारे विविध अनुभव, घटना, आजूबाजूची परिस्थिती आणि तुमच्या बाबतीत घडणारी कृती या सर्व बाबी तुम्हाला अंतर्मनानं तुम्ही करत असलेल्या विचारांना दिलेली प्रतिक्रिया होय. तुम्हाला येणारे हे अनुभव तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवता या बाह्य गोष्टीमुळे मिळत नाहीत, तर तुमच्या अंतर्मनानं त्या गोष्टीवर विश्वास ठेवल्यामुळेच असे अनुभव येत असतात. समाजासाठी त्रासदायक अशा विचारांना, धारणांना, अंधश्रद्धा आणि भय उत्पन्न करणाऱ्या विचारांना जाणीवपूर्वक दूर ठेवा, कारण शाश्वत आणि सत्य स्वरूप असणाऱ्या भगवंतावर विश्वास ठेवायला लागा, जो तुम्हाला तुमच्या जीवनात सौख्य, शांती व आनंद देईल. त्याच्या मार्गावर वाटचाल करायला आजच सुरुवात करा. जे लोक हे समजून सिद्धांताची, तत्वाची विश्वासपूर्वक अंमलबजावणी करतात त्यांना स्वतःबरोबरच इतरांसाठी शास्त्रशुद्ध व परिणामकारक प्रार्थना करण्याची क्षमता प्राप्त होते. तुम्ही केलेल्या प्रार्थनेचं फळ हे क्रिया प्रतिक्रिया या नियमावरच अवलंबून असतं. विचाराला मिळालेली प्रतिक्रिया म्हणजेच तुमच्या अंतर्मनानं विचाराला दिलेला एक प्रकारचा प्रतिसादच होय. हा प्रतिसाद तुमच्या विचारांशी साधर्म्य दाखवत असतो. तुमच्या मनात आरोग्य, सुख, शांती, शुभ भावना आणि सकारात्मक विचार याचा प्रवाह निर्माण झाल्यास आयुष्य ही चमत्काराची मालिकाच बनते. आपलं मन जरी एक असलं तरी त्यात दोन ठळक भाग आहेत. ते दोन्हीही भिन्न स्वरूपाचे आहेत. मनात अभ्यास व संशोधन करणाऱ्या या दोघांमधला फरक चांगल्या प्रकारे माहीत आहे. या दोन्ही मनाची कार्ये परस्पर भिन्न आहेत. याचे गुण आणि शक्ती स्थानही अगदी भिन्न आहेत. त्यांना वेगवेगळी नावं दिली आहेत. वस्तुनिष्ठ व व्यक्तिनिष्ठ मन, बाह्यमन व अंतर्मन, जागृत व सुप्त मन, स्वैच्छिक व अनैच्छिक मन, स्त्री मन आणि पुरुष मन व इतर अनेक नावांनी या दोन्ही मनांचा उल्लेख केला जातो. आता आला आहे तो क्षण जो मी तुम्हाला सांगितलं होतं व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ते म्हणजे हे जादुई ट्रिक. आपल्या दोन मनांशी आपण कशा प्रकारे खेळू शकतो ही ती ट्रिक आहे. चला तर मग जाणून घेऊया. आपल्या मनाची ही दोन प्रकारची कार्य समजून घेण्यासाठी तुमच्या मनात एक बगीचा समजा. तुम्ही या बागेचे माळी आहात. दिवसभर तुम्ही तुमच्या अंतर्मनात विचारांच्या माध्यमातून अनेक विचारांचे बीजारोपण करत असता, पण बऱ्याचदा तुम्हाला याची कल्पनाच नसते, कारण ही विचार बीजे तुमच्या सवयीच्या विचार प्रक्रियेवर अवलंबून असतात. तुम्ही तुमच्या अंतर्मनात जे पेराल त्याचंच पीक तुम्हाला तुमच्या शरीरात, मनात, भवतालात प्राप्त होईल. तुमचं अंतर्मन अतिशय सुपीक आहे. त्यात कोणत्याही प्रकारचं बी अंकुरित होऊन वाढीस लागेल. मग ते बीज चांगलं असो वा वाईट. कडुलिंबाचं बी पेरल्यावर तुम्हाला आंबे मिळतील का? कापूस पेरला तर ऊसाचं पीक मिळेल का? प्रत्येक विचार म्हणजे एक विशिष्ट परिणाम घडवण्यामागचं कारण आहे. विचार, कारण आणि परिस्थिती परिणाम. म्हणूनच तुमच्या विचाराचं नियमन करा आणि सकारात्मक विचार करायला लागा. अशा रीतीनं तुम्ही तुमच्या सभोवतातील सकारात्मक परिस्थिती निर्माण करू शकता. आताच तुमच्या अंतर्मनात शांती, स्वास्थ्य, अचूक कृती, संभव आणि समृद्धी अशा विचारांची पेरणी करायला सुरुवात करा. या गुणांवर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या अंतर्मनात आणि बाह्यमनात या पूर्णपणे स्वीकार करा. सकारात्मक विचारांचे बीज तुमच्या मनात बागेत पेरायला सुरुवात करा. सर्वोत्कृष्ट पीक कापणीसाठी बहरून येईल अशी अपेक्षा बाळगा. सत्य समजून घेताच तुमच्या अंतर्मनात पाठवलेले विचार सर्जनशील, संसदवादी आणि शांतिपूर्ण असलेले, तेव्हाच तुमच्या अंतर्मनाची जादुई शक्ती त्या विचारांना प्रतिसाद देईल. ती सुसंवादी परिस्थिती निर्माण करेल. सुखद, आनंददायक भवताल आणि प्रत्येक गोष्टीतून उत्कृष्ट तेच निर्माण करेल. विचार प्रक्रियेवर नियंत्रण ठेवून तुमच्या अंतर्मनाच्या ताकदीला कोणत्याही समस्येच्या व अडचणीच्या वेळी तुम्ही वापरू शकता. खरं तर अशा प्रकारे तुम्ही सजगतेने सर्व गोष्टींना नियंत्रण करणाऱ्या दमदार नियमांशी व असीम अचाट शक्तीशी सुसंवाद साधू शकता. तुमच्या आजूबाजूला एक दृष्टिक्षेप टाका. तुम्ही कोठेही राहत असा, तुमचा सामाजिक स्तर कोणतेही असो, एक गोष्ट तुम्हाला जाणवेल. बहुतांश लोक बाहेर जगातच वावरत असतात, पण आत्मज्ञानी लोक मात्र आंतरिक जगात रममाण असतात. त्यांना जाणीव असते की आंतरिक जगच बाह्यविश्वाला निर्माण करत असतं. त्यामुळे तुमचे विचार, भावना तुमच्या मनपटलावरच्या प्रतिमाचं, तुमच्या अनुभवांच्या एकत्रित असतात. हे आंतरिक विश्व म्हणजेच एकमेव रचनात्मक शक्ती आहे. तुम्हाला बाह्य जगात आढळणारी प्रत्येक गोष्ट तुम्ही तुमच्या आंतरिक विश्वात जाणीवपूर्वक आणि अजाणतेपणाने निर्माण केलेली असते. अंतर्मन व बाह्यमन यांच्या क्रिया प्रतिक्रिया तत्वांचं सत्य जाणताच तुम्हाला तुमचं जीवन बदलता येईल. जर तुम्हाला बाह्य परिस्थितीत बदल हवा आहे तर आंतरिक मन बदललं पाहिजे. बहुतांश लोक बाह्य परिस्थिती आणि घटना बदलांसाठी त्यांच्याशी अक्षरशः झगडत बसतात. हा खरं तर वेळेचा आणि श्रमेचा अपव्यय आहे. ही परिस्थिती कोणत्या कारणामुळे निर्माण झाली हेच त्यांना लक्षात येत नाही. तुमच्या आयुष्यात गोंधळ, वादविवाद, विसंवाद, अभावाची भावना आणि मर्यादा दूर करण्यासाठी मूळ कारण दूर केलं पाहिजे. हे मूळ कारण आहे तुमचं अंतर्मन. तुम्ही ज्या रीतीने तुमच्या अंतर्मनाचा वापर करतात, त्यात जे विचार, चित्र आणि मनोरंग भरता ते सगळं कारणीभूत असतं. लक्षात घ्या, कारण बदला, परिणाम आपोआप बदलेल. हे इतकं सोपं आहे. आपण सगळे अनेकानेक स्मृतींच्या मायाजालात रममाण झालेला असतो. अंतर्मन हे तुमच्या अवचेतन म्हणजेच सुप्त विचारांबाबत अत्यंत संवेदनक्षम, ग्रहणशील आणि हे विचार असा मार्ग आखत असतात.
ज्यात तुमच्या अंतर्मनाची अफाट बुद्धिमत्ता, हुशारी, झोम आणि ऊर्जा प्रवाहित होत असतात. जर तुम्ही त्या विचारांना सकारात्मक दिशा दिली तर अंतर्मनाची अपार ऊर्जा तुमच्या अधिकाधिक लाभासाठी वळवता येईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि त्याचबरोबर तुमच्या प्रियजनांना, नातेवाईकांना, मैत्रमैत्रिणींना हा संदेश पाठवा, जेणेकरून ते पण या व्हिडिओचा लाभ घेऊ शकतात. आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद. चॅनलवर येत असतात तर अत्यंत संवेदनशील, ग्रहणशील आणि हे विचार असा मार्ग आखत असतात, ज्यात तुमच्या अंतर्मनाची अफाट बुद्धिमत्ता, हुशारी, झोम आणि ऊर्जा प्रवाहित होत असतात. जर तुम्ही त्या विचारांना सकारात्मक दिशा दिली तर अंतर्मनाची अपार ऊर्जा तुमच्या अधिकाधिक लाभासाठी वळवता येईल.
तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ आणि त्याचबरोबर तुमच्या प्रियजनांना, नातेवाईकांना, मैत्रमैत्रिणींना हा संदेश पाठवा, जेणेकरून ते पण या व्हिडिओचा लाभ घेऊ शकतात. आणि अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.